नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 26 जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे किंवा जोरदार पाऊस सुरू आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की या या ठिकाणापासून तर या ठिकाणापर्यंत पाऊस चालू राहणार आहे आणि वातावरण ढगाळ असणार आहे. पण आता दुपारच्या अपडेटमध्ये पुन्हा आपण एक अपडेट घेऊन आलो आहे. ते अपडेट छोटीशी आहे पण एक महत्त्वाचे आहे. आपण चला व्हिडिओ सुरुवात करूया. आपण बघतोय की नागपूर या विभागातून नागपूर, उमरेड, भंडारा तसेच मोकाना, वर्धा, आर्वी, अमरावती, अचलापूर, वरुड तसेच घोटी या ठिकाणी जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दुपार सुमारास येत आहे मित्रांनो. गडचिरोली, चंद्रपूर, वाणी या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपला रेड अलर्ट त्या ठिकाणी दिसतो आहे. तसंच यवतमाळ, करजाना, पुसद, वाशिम, अकोला, अमरावती, अचलापूर, अकोट, खामगाव, वाशिम, लोणार, हिंगोली या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर नंदुरबार, <clears throat> Khandwa, Nandurbar, Jalgaon, Nashik, Malegaon तसेच नवापूर या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर संभाजीनगर विभागात जर बघितलं आपण, संभाजीनगर, पैठण, जालना, माजलगाव, बीड, परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली तसेच अंबड, भगूर, गंगापूर, घोडेगाव या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला दुपारच्या सुमारास येत आहे मित्रांनो. त्याचबरोबर आपण मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, संगमनेर तसेच कोपरगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार सुमारास बघायला भेटणार आहे. नाशिक विभागात जर बघितलं तर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी तसेच वाणी, सापुतारा, सटाणा या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. मालेगाव, चाळीसगाव, परोळा, जळगाव, भुसावळ, सिल्लोड, धुळे, शिरपूर, नंदुरबार, नवापूर या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला सकाळ दुपारच्या सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, खोपोली, मुंबई तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली, जत, विटा, वडूज या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. पंढरपूर, सोलापूर, लेंडी, अफलाजापूर, विजयपूर, कलबुर्गी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. तर सांगोला या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि हलका स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडू शकतो. तुळजापूर, बार्शी, करमाळा, पेठ, लातूर, उदगीर, काईज, जामखेड, अमदापूर, परळी, बीड, अहिल्यानगरच्या विभागामध्ये तसेच सुपे, राळेगाव, कर्जत, करमाळा, श्रीगोंदा या ठिकाणीसुद्धा पाऊस हा मध्यम स्वरूपाचा पडू शकतो. तर काही ठिकाणी हा जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्या या ठिकाणी येत आहे. जालना, अंबड, परतूर, तनवाडी तसेच ईश्वरनगर, पाचोड, कुचड, अंबड, वारी, गोद्रई तसेच रामासगाव, सवता तसेच आष्टी, मंगलूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे. काही ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा पडू शकतो. देऊळगाव राजा, मोरा, सिल्लोड, चिखली, मेहकर, लोणार, रिसोड या ठिकाणीसुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा असू शकतो. तसेच मित्रांनो, आपण जर दुपार सुमारास बघितलं तर आपण आता संध्याकाळ सुमारास बघू काय या ठिकाणी आपल्याला विशेष फरक वाटतो आहे वातावरणामध्ये. आपण समजा रात्रीच्या 10च्या सुमारास बघितलं तर इंदोर, बडवानी, खंडवा, नंदुरबार, बडोदरा, डहाणू, मालेगाव या ठिकाणी हा पाऊस मध्यम स्वरूपाचा असू शकतो, तर काही ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर नवापूर, आहवा, साक्री, मालेगाव, मनमाड, नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक तसेच वैजापूर, श्रीरामपूर, मनमाड, चाळीसगाव, येवला, कोपरगाव या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे रात्रीच्या सुमारासुद्धा. तसेच राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, घरगाव, पाथर्डी, गेवराई, बीड, खाडा या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे आणि काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा संध्याकाळ सुमारास तिथं पडू शकतो. वाशिम, हिंगोली, पुसद, उमरखेड, आदिलाबाद, यवतमाळ, करजाना, अकोला, अमरावती, अचलापूर, अकोट, आर्वी, वर्धा, तसेच नागपूर, वरुड, तसेच वडाई, तसेच बैतूल या ठिकाणी सुद्धा हा पाऊस जोरदार असणार आहे, मुसळधार असणार आहे मित्रांनो. मुंबई साईड जर बघितली तर मुंबई, पालघर, डहाणू तसेच दापोली, सातारा, रत्नागिरी, राजापूर, पणजी या ठिकाणी सुद्धा रात्री सुमारास पाऊस हा जोरदार असणार आहे, मुसळधार असणार आहे. विजयपूर, बागलकोट, भोगा, सांगली या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. सोलापूर, ऑल इंडिया, प्लाझापूर, कलबुर्गी, पंढरपूर, कोल्हापूर या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी संध्याकाळच्या सुमारास पडू शकतो. तर मित्रांनो, ही झाली रात्रीच्या उशिरापर्यंतची अपडेट. पुन्हा आपण एकदा उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.